काल लॉर्ड्सवर कसोटीचा सामना रंगला होता. भारताचं चेस करणं सुरू होतं. जडेजा पाय रोवून पिचवर उभा होता आणि त्याला तितकीच भक्कम साथ बुमरा आणि मोहम्मद सिराजने दिली. रन चेस करणं म्हणजे मला असं वाटतं की कर्जाची परतफेड करण्यासारखं आहे. भारताला पहिल्या डावामध्ये जर 20-25 रनाची जर आघाडी मिळाली असती तर दुसऱ्या डावामध्ये भारताला खूप 170च रन काढायचे राहिले असते, जेवढे की भारताने केले होते. अशा जर तरच्या गोष्टी आहेत, पण ज्या ज्यावेळी तुमच्याकडे संधी आहे त्यावेळी तुम्ही तिचं सोनं केलं पाहिजे. आयुष्यामध्ये तसंच आहे. आत्ता तुमच्याकडे जर गुंतवणूक करायची संधी असेल तर ती केली पाहिजे, इन्व्हेस्टमेंट केलं पाहिजे. म्हणजे मोक्याच्या प्रसंगी तुम्हाला ती नक्की कामाला येते, कुटुंबाच्या कामाला येते आणि मग आयुष्याचा खेळ आपण जिंकतो.